नमस्कार. जेव्हा एक पोपट त्याचा लाड न केल्यामुळे त्याच्या मालकिनीवर चिडतो आणि रुसून बसतो, तेव्हा तो काय करतो ते पाहून तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही की हे कसं शक्य आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या बरेच जण घरात अनेक पशुपक्षी पाळत आहेत. त्यामध्ये कुत्रा, मांजर, पोपट हे पशुपक्षी पाळून त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षणसुद्धा दिलं जातं. पण काही गोष्टी ह्या पशुपक्ष्यांच्या विरुद्ध घडल्या तर ते पशुपक्षी खूपच चिडतात. असाच एक पोपट आहे, त्याचा लाड केला नाही म्हणून तो अगदी लहान बाळासारखा चिडून रुसून बसला आहे. तेव्हा त्याची मालकीण त्याचा रुसवा कसा घालवते आहे ते पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच.
काय केलं का मी? खाऊन गेली होती ना? कशासाठी? काय चेरीला देऊ तुझ्याजवळ? चेरीला देऊ? तू चेरीला मारणार? चेरीला मारणार का मजा? का राधा पण मारते, तू पण मारते. हं? राधाला पण राग येतो चेरीचा मजा. हं? का का का? पोपट पप्पी दे, हा, पप्पी दे, पप्पी दे. पोपट असं नाही करायचं मिठी. काय माझी माझी चेरी माझी नखरे नाही करायची मिठी. का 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 मारणार तू तिला? काय देऊ का असं असं फटका देऊ का तुला? देऊ का फटका? देऊ देऊ खाऊ देऊ का तुझं तिला? देऊ तुझा खाऊ तिला? हा काय खाता खाता का आली? हे खात होती ना तुझं तुझा खाऊ. चल इकडे, चल खाते खाऊ, चल खाऊ खा. अगो असं नाही, असं नाही करायचं.